मित्रांनो नमस्कार. टी ट्वेंटीच्या एशिया चषक अंतिम सामन्यामध्ये काल भारतीय क्रिकेट संघाने पाकिस्तानी क्रिकेट संघाचा पराभव केला आणि एशिया चषक जिंकला. अतिशय अटीतटीचा हा सामना झाला. एखाद्या भारत पाकिस्तानच्या सामन्याला शोभावा, एखाद्या स्पर्धेचा अंतिम सामना कसा असावा, अगदी तसा अटीतटीचा सामना हा झाला. अनेक वेळा हृदयाचे ठोके चुकावेत असे प्रसंग आले, परंतु शेवटी भारतीय क्रिकेट संघाने हा विजय मिळवला आणि हा चषक जिंकला. अशामध्ये जर आपण पाहिलं असेल तर भारत आणि पाकिस्तान यांच्यामध्ये जेव्हाही क्रिकेटचा सामना होतो अशातले सामने एकतर्फी होत चाललेले आहेत. पूर्वी काळीची जी एक अटीतटीची सामन्यांची जी मालिका पूर्वीच्या काळी व्हायची ती मधल्या काळात थोडीशी कमजोर झाली होती आणि भारतीय संघ एकतर्फी सामने जिंकत चालला होता. त्या मानाने कालचा सामना हा पूर्वीच्या परंपरेला शोभेल असा अटीतटीचा झाला. दोन्ही संघांनी अतिशय दर्जेदार खेळ केला आणि पण भारतीय क्रिकेट संघाने शेवटपर्यंत, ज्याला आपण म्हणतो ना की स्वतःचं होल्ड करत, नर्व होल्ड करत हा विजय भारतीय संघाने मिळवला. पाकिस्तानी क्रिकेट संघाकडनं एवढ्या चांगल्या कामगिरीची अंतिम सामन्यामध्ये अपेक्षा नव्हती. खास करून ज्या पद्धतीची फलंदाजीची सुरुवात त्यांची झाली होती, शंभराच्या वर धावा होत्या आणि एकच बळी गेला होता, तेवढ्या चांगल्या कामगिरीची अपेक्षा पाकिस्तानी क्रिकेट संघाकडनं नव्हती. पण एक सुखद धक्का चांगल्या खेळाचा हा पाकिस्तानी क्रिकेट संघाकडनं काल दाखवला गेला. अर्थात एवढ्या चांगल्या सुरुवातीनंतर त्यांचे बळी खूप मोठ्या प्रमाणात गेले आणि फक्त एकशे सेहेचाळीस धावांपर्यंतच ते मर्यादित राहिले. पण त्यानंतरसुद्धा त्यांनी ज्या पद्धतीने सुरुवात केली, भारतीय संघाचे सुरुवातीचे बळी त्यांनी मिळवले आणि भारतीय संघावरती दबाव निर्माण केला. पण त्याला तिलक वर्मा आणि शुभम दुबे यांच्या कामगिरीने भारतीय क्रिकेट संघाला विजयापर्यंत नेलं आणि तिलक वर्मानी शेवटपर्यंत नाबाद राहत भारतीय क्रिकेट संघ विजयी होईल याची खातरजमा करून घेतली. भारतीय गोलंदाजांनी चांगली कामगिरी केली, क्षेत्ररक्षणाने म्हणजे दोन्हीही डावांच्या दुसऱ्या टप्प्यामध्ये, गोलंदाजीचाही दुसरा टप्पा आणि फलंदाजीचाही दुसरा टप्पा, या दोन्ही टप्प्यामध्ये भारतीय क्रिकेट संघाची कामगिरी ही अतिशय चांगली राहिली आणि त्याच्यामुळेच भारतीय संघ हा सामना आणि ही स्पर्धा जिंकू शकला. आणि या सगळ्या विजयाबद्दल भारतीय संघाचं खूप खूप कौतुक, त्यांचं खूप खूप अभिनंदन. अतिशय स्वतःच्या प्रतिष्ठेला शोभेल अशा पद्धतीचा खेळ भारतीय संघाकडनं दाखवण्यात आला. आणि महत्त्वाचं म्हणजे मी तुम्हाला नेहमी सांगतो की जो संघ कमबॅक करतो तो जिंकतो. तसं गोलंदाजीमध्ये भारतीय संघाने कमबॅक केलं आणि फलंदाजीमध्ये भारतीय संघाने कमबॅक केलं आणि या कमबॅक करण्याच्या वृत्तीमुळेच भारतीय संघ या ठिकाणी जिंकला. आयुष्यात नेहमी लक्षात ठेवा, काय घडतं याच्यापेक्षा आपण कसा कमबॅक करतो याच्यावरती ठरतं की आपण विजयी होणार आहोत का पराभूत होणार आहोत. आणि नेहमी जीवन आपल्याला आजमावत असतं, चॅलेंजेस देत असतं, आपल्याला अडचणीत उभं करत असतं आणि त्याच्यानंतर जो आपण कमबॅक करतो त्याच्यामुळं आपण विजयी होत असतो. आणि अगदी याच पद्धतीने भारतीय क्रिकेट संघ कालच्या सामन्यामध्ये विजयी झाला. त्यांचं खूप खूप अभिनंदन. परंतु हा जो आज मी व्हिडिओ करत करत आहे हा भारतीय संघाच्या कामगिरीबद्दल किंवा त्यांच्या खेळण्याबद्दल मी करत नाही आहे. मी खरं सांगू का, मला म्हणजे काय म्हणतो, ज्या पद्धतीची पूर परिस्थिती आपण अनुभवत आहोत, डोळ्यांनी पाहत आहोत, सोलापूर जिल्हा, धाराशिव जिल्हा, बीड जिल्हा आणि इतरही काही भागामध्ये आणि ज्या अडचणीत शेतकरी उभा आहे ना, त्यानंतर मला फारसं काही उत्साहाचं माझं हे नाही. आजचासुद्धा हा व्हिडिओ आता मी करतोय पण माझा फारसा मूड नाही आहे, पण मुद्दा महत्त्वाचा असल्यामुळे मी करावा असं ठरवलं. कालही लातूरमध्ये एक चांगली गाण्याची मैफिल होती. मला स्वतः गायकांनी येऊन निमंत्रित केलं होतं, परंतु इच्छाच नाही आहे, मूडच नाही आहे. त्यांचा कार्यक्रमाच्या थोड्या वेळ आधी मला फोन आला, पण मी त्यांना म्हणालो मी माझी मानसिकताच नाही आहे की मी यावं, कार्यक्रम चा आनंद घ्यावा, कारण आनंद घेण्यासारखं काही डोळ्यासमोर चित्र आपल्या भागामध्ये दिसत नाही आहे. इतका खोलवर शेतकरी अडचणीत रुतलेला असताना आपण काहीतरी आनंद घ्यावा, कशाचा तरी काही सेलिब्रेट करावं किंवा काहीतरी उत्सवामध्ये कुठल्या तरी सामील व्हावं, अशी मानसिकताच माझी सध्या नाही आहे, माझी मनोभावनाच तशी नाही आहे. त्यामुळे त्यासुद्धा कार्यक्रमाला मी काल गेलो नाही आणि कालचा सामनासुद्धा खरं तर मी पाहिला नाही. हे जे काही तुम्हाला मी थोड्या वेळापूर्वी विश्लेषण केलं हे म्हणजे बातम्यामध्ये आपल्याला पाहण्यात येतं किंवा मोबाईलवरती आपल्याला जे दिसतं त्या आधार त्याच्या आधारावरती केलं किंवा स्कोरबोर्ड जे आपण पाहतो त्या आधारावरती केलं. मी सामना पाहिलेला नाही, पाहण्याची इच्छाच नव्हती. सतत ते पाणी आणि सतत त्यात वाहून चाललेली जनावरं आणि फसलेला शेतकरी आणि ती आडवी झालेली पिकं, खरडून गेलेली जमीन, वाहून गेलेली माती, हेच सारखं चित्र डोळ्यासमोर दिसत आहे. त्यामुळे फारसं काही कुठं जावं, काही करावं असा उत्साह बिलकुलच नाही आहे, मी अंतःकरणापासून तुम्हाला सांगतो. परंतु हा व्हिडिओ करण्याचा जो महत्त्वाचा मुद्दा होता तो यासाठी मी व्हिडिओ केला आहे की काल जे काही त्या ठिकाणी झालं, एक अतिशय नाटकीय सामना आपण पाहिला आणि सामन्यानंतरही जे नाटकीय घडामोडी त्या ठिकाणी घडल्या तर त्याविषयी मला असं वाटलं की काही मी माझं मत व्यक्त केलं पाहिजे. काल जे काही आपण तिथे अनुभवलं मैदानावरती सामन्याच्या नंतर ते खूपच विचित्र होतं. म्हणजे आपण त्याला किती म्हणून कशा पद्धतीने व्यक्त व्हावं असा प्रश्न आपल्याला पडावा अशा पद्धतीचं होतं. एकतर आपल्याला पहलगामवरती जो काही पाकिस्तानी पुरस्कृत अतिरेक्यांनी हमला केला, त्यामध्ये आपले सव्वीस निरपराध लोक मारले गेले. त्याचा निषेध म्हणून पाकिस्तानच्या विरोधात आपण कुठल्याही पद्धतीचे संबंध ठेवू नयेत अशी मान मानसिकता भारतीय लोकांची आहे आणि त्या मानसिकतेचा आम्ही आदर करतो आणि म्हणून मग त्यांच्या विरुद्ध जरी आम्हाला खेळावं लागलं तरी आम्ही काही गोष्टी एक विशिष्ट पद्धतीने करणार आहोत किंवा करत आहोत. अशा पद्धतीचा देशभक्तीचा संदेश देण्याचा प्रयत्न या संपूर्ण मालिकेमध्ये, या संपूर्ण स्पर्धेमध्ये भारतीय क्रिकेट संघाकडनं घडताना आपण पाहिलं. पण खरं सांगू का, मला असं वाटतं की जर देशवासियांची भावना त्यांच्यासोबत खेळूच नाही ही आहे तर मग तुम्ही का खेळताय? तुम्ही स स्पर्धा खेळायला जायलाच नाही पाहिजे होतं. आणि तुम्ही जर एशिया चषक स्पर्धेमध्ये खेळायला जरी गेला नसतात तरी ती स्पर्धा पार पडली असती. तुमच्या वाचून त्या स्पर्धेचं काहीही अडलं नव्हतं. तुम्ही नसता गेला तर इतर सगळे देश एकत्र येऊन ही स्पर्धा पार पडलीच असती. त्यामुळे तुम्ही जाण्याचीच आवश्यकता नव्हती. पण कसं आहे ना की आम्हाला सगळंच करायचं आहे. आम्हाला देशभक्ती पण दाखवायची आहे, आम्हाला क्रिकेट पण खेळायचं आहे, आम्हाला पैसे पण कमवायचे आहेत, नाही का? सगळ्यांनाच पैसे कमवायचे आहेत, पैसा सगळ्यांनाच प्यार आहे, कुणाला सोडा वाटत नाही. मग त्याच्यासाठी देशभक्तीची फक्त एक झालर त्याला लावायची छानशी आणि खालून आपलं माल घेत राहायचं. आता बी सी सी आयला पैसे कमवायचे आहेत, त्याच्यानंतर I C सीला पैसे कमवायचे आहेत, खेळाडूंना पैसे कमवायचे आहेत, कुणालाच पैसा सोडायचा नाही आहे. मग देशभक्तीचं सोंग का करताय? ज्या ठिकाणी ज्या कारणासाठी खेळायला गेलेला आहात ते नीट पार पाडा. मग आता एकदा गेलात ना खेळायला तर मग खेळाडू वृत्ती ठेवा. आता मी सुद्धा खेळाडू राहिलेलो आहे, क्रिकेट क्रिकेटपटू राहिलेलो आहे. आम्ही सुद्धा जेव्हा खेळत होतो तर काही संघ असे होते की आम्ही त्या खेळाडूंचं एरवी तोंडसुद्धा पाहत नव्हतो. लातूरमध्ये पॅकर्स क्रिकेट क्लब म्हणून होता, आमचा रोहन क्रिकेट क्लब होता. आमच्या दोन क्लबमधनं विस्तूसुद्धा जात नव्हता. आम्ही त्यांना पाकिस्तान समजायचं आणि स्वतःला स्वतःला भारत समजायचं. परंतु ज्यावेळेस आम्ही खेळलो त्यांच्यासोबत तर मग असं हस्तांदोलन केलं नाही, ट्रॉफी स्वीकारली नाही, असली नाटकं आम्ही नाही केली. आम्ही एकदा खेळायला उतरल्यानंतर मग खेळाडू वृत्ती आम्ही दाखवली. कारण मैदानात उतरल्यानंतर आम्ही फक्त खेळाडू आहोत, आम्ही ती खेळाडू वृत्ती दाखवली पाहिजे. तर त्याच पद्धतीने भारतीय खेळाडूंनी सुद्धा ही खेळाडू वृत्ती त्या ठिकाणी दाखवायला पाहिजे होती. ते हस्तांदोलन करतात, हस्तांदोलन हस्तांदोलन करायला पाहिजे होतं. बक्षिसाचं वितरण नाही तर ट्रॉफी तुम्ही स्वीकारायला पाहिजे होती. यांच्या हस्ते स्वीकारणार नाही, त्यांच्या हस्ते स्वीकारणार नाही असं म्हणण्याची खरंच आवश्यकता नव्हती. म्हणजे भारतामध्ये काय झालं आहे माहिती का, की दोन हजार चौदाच्या नंतर देशभक्तीसुद्धा सोयीची झाली. म्हणजे देशभक्तीचं एक सहानुभूती घेण्याच्यासाठी देशभक्तीला वापरलं चाललेलं आहे. खरी खुरी जी देशभक्ती आहे, भारतातला जो प्रत्येक नागरिक आहे त्याच्या मनामध्ये जी एक निरागस देशभक्ती आहे त्या निरागस देशभक्तीला वापरलं चाललेलं आहे.
तुम्हाला जर प्रामाणिकपणे जर तुमची खरंच तुम्हाला त्या पहलगाम हमल्याचा जर निषेध करायचा होता तर तुम्ही पाकिस्तानच्या विरोधात क्रिकेटच काय कोणताच खेळ खेळायला नाही पाहिजे. मुळात तुम्ही खेळायलाच जाण्याची आवश्यकता नव्हती. आणि खेळायला गेल्यानंतर जसं मी म्हणालो, खेळाडू वृत्तीचं प्रामाणिकपणे तुम्ही निर्वहन करायला पाहिजे होतं. पण तुम्हाला सगळंच करायचं आहे, जसं मी आपल्याला म्हणालो. आता हा अंतिम सामन्याचा तुम्ही विषय पहा. तुम्हाला अंतिम सामना खेळायच्या आधी माहीत नव्हतं का की बक्षीस वितरण कोणाच्या हस्ते आहे? किंबहुना स्पर्धा सुरू होतानाच हे ठरलेलं असतं किंवा हे माहीत असतं की बक्षीस वितरण कुणाच्या हस्ते आहे. मग जेव्हा पाकिस्तानच्या बोर्डाच्या अध्यक्षाच्या हाताने ते बक्षीस वितरण होणार आहे हे माहीत होतं, तर मग तुम्ही त्यांना अगोदरच सांगायला पाहिजे होतं की यांच्या हस्ते जर बक्षीस वितरण होणार असेल तर आम्ही हा सामना खेळणार नाही, अंतिम सामना आम्ही खेळणार नाही. काय झालं असतं? पाकिस्तानी संघाला विजेता घोषित केलं असतं, करू द्यायचं असतं. देशभक्तीपेक्षा एक स्पर्धा जिंकणं महत्त्वाचं आहे का? एक ट्रॉफी महत्त्वाची आहे का? खेळायचं नसतं तुम्ही, पण आम्हाला तर खेळायचं आहे, आम्हाला तर जिंकायचं आहे. आणि मग पुन्हा नाटकं करायची की ह्यांच्या हस्ते आम्ही स्वीकारणार नाही. आणि ज्या व्यक्तीच्या हस्ते स्वीकारायला तुम्ही नकार दिला तो फक्त पाकिस्तानी क्रिकेट बोर्डचा बोर्डाचा अध्यक्ष नाही आहे, तर तो एशियन क्रिकेट काउन्सिलचा सुद्धा अध्यक्ष आहे. त्याच्यामुळे त्याच्याच हस्ते बक्षीस वितरण होणार होतं. आणि विशेष म्हणजे या सगळ्या गोष्टीला मान्यता देणारा माणूस कोण आहे? तर जय शहा आहे, जो I C सीचा अध्यक्ष आहे. आता जय शहा कोण आहे? तर भारताचे गृहमंत्री अमित शहा यांचा तो मुलगा आहे. त्याची कर्तबगारीच शून्य आहे, त्याची कर्तबगारीच एवढी आहे की तो अमित शहा यांचा बायोलॉजिकल मुलगा आहे, एवढाच विषय आहे त्याचा. जय शहा तुम्हाला हे सगळं रोखू शकले नसते का? जय शहानी जर मध्यस्थी केली असती की भारत आणि पाकिस्तानच्या मध्ये आता तणावाचं वातावरण आहे आणि या वातावरणामध्ये पाकिस्तान क्रिकेट बोर्डाचं जे अध्यक्ष आहेत, जे एशियन क्रिकेट काउन्सिलचे पण अध्यक्ष आहेत, त्यांच्या हस्ते जर बक्षीस वितरण केलं गेलं तर ते चुकीचं ठरेल, त्यापेक्षा आपण दुसऱ्या कोणाच्या तरी हस्ते बक्षीस वितरण करू. संवादाने सामोपचाराने मार्ग निघाला असता, पण त्याच्याकडे लक्ष द्यायचं नाही, सगळं करायचं आणि पुन्हा म्हणायचं की आम्ही यांच्या हस्ते बक्षीस स्वीकारणार नाही, हे चुकीचं आहे. याची आवश्यकता नव्हती. पण तुम्हाला देशभक्ती हा जो तुमचा विषय आहे, देशासाठी मग पहलगाम, अहो पहलगाम तर देशाच्या गृह खात्याचं सगळ्यात मोठं अपयश आहे. त्यांना इथपर्यंत अतिरेकी आलेले कळाले नाहीत, एवढे सगळे पर्यटक त्यांनी विना सुरक्षेचे सोडले, मोकळे सोडले आणि सव्वीस निशा निरापराध लोकांचे जीव गेले. हे गृह खात्याचं अपयश आहे. त्याचा बदला म्हणून आपण ऑपरेशन सिंदूर केलं आणि आपल्या सैन्याने चांगला पराक्रम गाजवला त्या ठिकाणी. परंतु त्याचा आणि या सगळ्या गोष्टींचा संबंध जोडण्याचं कारण नाही. खेळ आणि राजकारण हे सगळं दे खेळ आणि या सगळ्या गोष्टी बाजूला ठेवाव्यात असं अनेक जण म्हणतात. मी म्हणतो तुम्हाला एकत्र ठेवायचे का तर ठेवा, पण कुठल्या तरी एका बाजूला उभे राहा ना, मग खेळूच नका त्यांच्याशी. तुम्हाला खेळायचं पण आहे, तुम्हाला मग हस्तांदोलन पण करायचं नाही आहे, तुम्हाला त्यांना बक्षीस वितरणाला येऊ पण द्यायचं आहे, मग त्यांच्या हाताने ट्रॉफी पण स्वीकारायची नाही आहे. म्हणजे काय चाललंय? कुठल्या तरी एका बाजूला उभे राहा ना. तुमचा कुठलाही निर्णय मान्य आहे, पण तो एका बाजूला असला पाहिजे. असं भेळमिसळ करून नाही चालत आपल्या गोष्टींची, लोकांनाही कळतं. आणि तो सूर्यकुमार यादव तर असा ॲटिट्यूडमध्ये की विचारूच नका, दुसरा विराट कोहलीच आहे तो. अहंकार माणसाला काय करायला लावतो हे त्याच्या मुलाखतीवरून कळतं. जो टी व्हीला जो मुलाखती देतो ना त्याच्यावरून कळतं. धावा तर निघत नाही आहेत, पण ॲटिट्यूड तर असा आहे की काय विचारूच नका तुम्ही.
हे सगळं जे चाललं आहे ना, हे अतिशय थिल्लरपणा आहे, अतिशय पोरकटपणा आहे. कसलीही गांभीर्य, कसलीही मॅच्युरिटी याच्यामध्ये नाही आहे. काल ते त्या जे कोणी पाकिस्तानच्या एशियन क्रिकेट काउन्सिलचा अध्यक्ष आहे त्याच्या हस्ते ट्रॉफी न स्वीकारून आपण एक पोरकटपणा केला आणि ते महाभाग ट्रॉफी घेऊन गेले, त्यांनी दुसरा पोरकटपणा केला. म्हणजे ह्या गोष्टीला काही अर्थ आहे का? किती लहान लेकरासारखं, किती बचकानं ज्याला आपण म्हणतो ना, चाललेलं आहे सगळं, सगळं थिल्लरपणा आहे. कशाचंच गांभीर्य कोणाला नाही. एक काहीतरी बाजूला उभे राहा. तुम्हाला जर देशाविषयी प्रेम आहे, त्यांनी जो पहलगामला हमला केला त्याचा राग आहे, तर मग त्यांच्याशी संबंध ठेवू नका, त्यांच्याशी खेळू नका. तुम्हाला खेळायला जायचं आहे तर मग नीट खेळा, मैदानात गेलं तर खेळाडूवृत्ती दाखवा. असं नाही चालत. दोन्ही बाजूने वाजवतो म्हणल्यानंतर नाही चालत. ही काही पद्धत बरोबर नाही. आणि देशवासियांची जी निरागस देशभक्ती आहे तिला सारखं सारखं तुम्ही तिचा वापर करणं बंद केलं पाहिजे. त्यांच्या भावना एवढ्या स्वस्त नाही आहेत की तुम्ही त्यांना कसंही तुमच्या सोयीप्रमाणे वागवा. कुण्यातरी एक बाजूला राहा. आणि तुम्हाला आता पैसा एवढा प्यारा आहे की इंच इंच तुम्हाला सुटत नाही. हे सगळं पैशासाठी झालेलं आहे. हे एशिया चषकमध्ये भाग घेणं हे निव्वळ पैशासाठी चाललेलं आहे. आपण सरळ खेळायला नकार देऊ शकलो असतो आणि तरी एशिया चषक झाला असता. हे प्रत्येक आत्ता माझं बोलणं ऐकणाऱ्या प्रेक्षकाला माहिती आहे. काही अडलं नसतं, एक संघ आला नाही म्हणून काही एशिया चषक होणार नाही असं नव्हतं. परंतु आम्हाला जायचं आहे, आम्हाला खेळायचं आहे, आम्हाला पैसे कमवायचे, आम्हाला सगळंच करायचं आहे आणि पुन्हा गोष्ट आणून देशभक्तीवरती ठेवायची. हा दुपट्टीपणा आहे, हा दुतोंडीपणा आहे, हे काही बरोबर नाही, योग्य नाही हे. आणि भारतीय लोकांच्या देशभक्तीला अशा पद्धतीने वापरणं हे बिलकुलच योग्य नाही, अजिबातच हे मान्य नाही. त्यामुळे जे काही भारतीय क्रिकेट कंट्रोल बोर्डाला करायचं असेल ते त्यांनी आता बघा, सरकार एक धोरण ठरवतं, ते भारतीय क्रिकेट बोर्ड कंट्रोल बोर्डाला सांगितलं जातं, बी सी सी आयला, बी सी सी I खेळाडूंना सांगते आणि खेळाडू त्या पद्धतीने वागतात. ही सरळ विषय आहे. त्याच्यामुळे तुम्हाला जे ठरवायचं आहे भारत सरकारने नीट ठरवलं पाहिजे आणि योग्य निर्णय बी सी सी आयला दिला पाहिजे, जेणेकरून खेळाडूंच्या अशा पद्धतीने फजिती निघणार नाही. काल जे काही तिथं चाललं होतं, जो काही तमाशा चालला होता त्या ठिकाणी, तो घडणार नाही. क्रिकेटला, खेळाला हे न शोभणारे हे तुम्हाला मी एक खेळाडू म्हणून, एक क्रिकेटपटू म्हणून शंभर टक्के सांगतो. खेळा नाही तर खेळू नका, काहीतरी एक करा. हे मधले मार्ग गाठणं आणि मधल्या पद्धतीने वागणं हे काही कसल्याही परिस्थितीत बरोबर नाही आणि हे काही मान्य नाही. अशा पद्धतीच्या सोयीच्या देशभक्तीचा मी जाहीर निषेध करतो. ही पद्धत वागण्याची नाही, एवढं मी तुम्हाला नक्की सांगतो. धन्यवाद.